राज्यातल्या 40 लाख अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात 8,000 कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आली असून मदत देण्यासाठी आणखी 11,000 कोटी रुपये वितरित करण्यासाठी आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीनंतर ते पत्रकार परिषदेत बोलत होते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा पिक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यासाठी आज एक अत्यंत आनंदाची आणि मोठी बातमी समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा थोड्याच वेळात आता राज्यातील 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 15,000 रुपयेपर्यंत पीक विम्याची रक्कम आता सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता ही माहिती कृषी विभागाने नुकतीच जाहीर केलेली आहे. आता 2022 पासून ते 2025च्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पाऊस किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले होते अशा सर्वच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज वेगवेगळ्या टप्प्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्याला बघा पिक विमा मिळाला नव्हता. काही शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात पिक विमा मिळाला होता आणि काही शेतकऱ्याला बघा दुसरा टप्पा आता पिक विमा मिळाला नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो तो बघा आता ज्या शेतकऱ्यांना 2022 पासून ते 2025 पर्यंत त्यांच्या पिकाचे नुकसान झालेले आहे व तसे शेतकरी मित्रांनो आता बघा पिक विमा मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल अशा शेतकऱ्यांना आता जवळपास बघा 50,000 पर्यंत हे पिक विमा मिळण्याची शक्यता आहे. आता एवढं मोठी रक्कम मिळण्याचे मुख्य कारण म्हणजेच की बघा 2022 व तसेच 2023 आणि 2024 या मागील 3 ते 4 वर्षाच्या थकलेला पिक विमा केंद्र सरकारकडून शेतकऱ्याला आता मिळाला नव्हता. यामुळे शेतकरी वर्गाला नाराज होते, ते दूर करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यासाठी आजपासून पिक विमा वाटप सुरुवात होणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता सध्या मिळालेल्या माहितीनुसार आपल्या देशाचे कृषी मंत्री यांनी 32 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आज पिक विमा सोडायचे स्पष्ट केले आहे. त्यामुळे थोड्याच वेळात या 14 जिल्ह्यामध्ये हा पिक विमा तुमच्या बँक खात्यात जमा होईल. कोणकोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरले गेले आहे याची यादी सुद्धा सरकारने आज जाहीर केली आहे. आज या 14 जिल्ह्यामध्ये पिक विमा वाटपाचे काम सुरू होत आहे आणि उद्या तसेच बघा परवा टप्प्याटप्प्याने उर्वरित जिल्ह्यामध्ये पिक विमा आता जमा होणार आहे. हे पिक विमा बघा हे पिक विमा शेतकरी मित्रांनो सरकारच्या माध्यमातून आता बघा अधिकृतपणे मंजूर करण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्याचे नुकसान सर्वाधिक झाले आहे त्यांनाच या पीक विम्यापासून खूप मोठा दिलासा मिळणार आहे. आज या 14 जिल्ह्यामध्ये बघा पिक विमा वाटप करण्याचे स्पष्ट आदेश मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागांना दिले आहेत. कृषी विभागाने सांगितल्यानुसार बघा काही शेतकऱ्यांना 15,000चा पिक विमा मिळणार तर मागील थकीत बाकी असलेल्या शेतकऱ्यांना 30,000 पर्यंत रक्कम जमा होणार आहे. काल काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यात बघा 52,000 पर्यंत पिक विमा ही रक्कम जमा झालेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता केंद्र सरकारच्या माध्यमातून 2022चा, 2023चा आणि 2024च्या राहिलेल्या पिक विमा सर्वच मिळून आता एकदम खात्यावरती 40,000 ते बघा 50,000 पर्यंत आता शेतकरीच्या बँक खात्यात पिक विमा जमा होणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांना शेती पिकाची 2022, 2023 तसेच 2024मध्ये बाजरी, ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबा, मूग, मटकी किंवा शेंगा यासारख्या पिकाचे नुकसान झाले असेल तर त्यांना पिक विमा आता मंजूर झालेला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता जवळपास बघा 35 पिकाची नोंद पिक विमा योजना आता आढळली आहे. त्यापैकी कांदा आहे, सोयाबीन आहे, बाजरी आहे, ज्वारी, तूर, मटकी आणि कापूस या पिकाच्या सर्वाधिक पिक विमा मंजूर केलेला असल्याची माहिती मिळत आहे. थोड्याच वेळात बघा आता शेतकरी मित्रांनो, आता या 14 जिल्ह्यामध्ये पिक विमा आता शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे असे कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात जात आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता कृषी मंत्र्यांनी सांगितल्यानुसार बघा 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पिक विमा जमा करण्याचे काम सुरू झालेले आहे. आता ते शेतकरी कोणते आहे बघा, या योजनातून जवळपास 14 ते 15 हजार शेतकरी अपात्र केले जाणार आहेत. ज्या शेतकऱ्यांनी बघा गायरन जमीन, रस्त्याकडली जमीन किंवा बघा कॉलनीवरील जमीन सरकारने जमीन दाखवून आतापर्यंत पिक विमा घेतलेला आहे त्यांना आज पिक विमा सोडला जाणार नसल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. त्यामुळे बघा यादीत नाव असल्याच्या पात्र शेतकऱ्यांना यादीत बातमी खूप महत्त्वाची आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सर्वात महत्त्वाची बातमी, आता बघा हे पिक विमा केंद्र सरकारच्या असल्याने तो सर्वच बघा बँकेमध्ये जमा ना होतं, फक्त या 12 ठराविक बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे. या बँकेमध्ये खातं असल्यास शेतकऱ्यांच्या प्राधान्य दिलेले जाईल. या 12 बँकेमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा जिल्हा सरकारी बँक याचा समावेश आहे. कारण बघा सरकारकडून त्यांना प्राथमिक मिळाली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता ते बँके कोणती आहे, आता बघा व्यतिरिक्त त्याची HDFC bank आहे, ICICI bank आहे आणि कोटक महिंद्रा बँक आहे आणि खाजगी बँकेमधील पिक विमा सोडण्यात येणार आहे. कारण या बँकेमध्ये मोठ्या संख्या शेतकऱ्यांचे खातं ओपन असल्यामुळे बघा आता पुढील बँकेमध्ये सुद्धा हे पिक विमा जमा होणार आहे. आता शेतकरी ते कोणत्या कोणत्या बँक आहे लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा आता पोस्ट ऑफिस बँक, ज्या शेतकऱ्यांचे खातं आधार कार्डला लिंक आहे त्यांनाच पैसे मिळणार आहे, लक्षपूर्वक ऐका. आणि ज्या शेतकऱ्यांमध्ये अजून बघा महाराष्ट्र बँक, ज्या शेतकऱ्यांचे महाराष्ट्र बँकमध्ये सुद्धा खातं असेल त्या शेतकऱ्याला सुद्धा डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटवर आज पैसे मिळणार आहे. व तसे बघा बँक ऑफ इंडिया आणि स्टेट बँक ऑफ इंडिया, तसेच बघा कॅनडा बँक आणि बघा आणि बँक ऑफ बडोदा या दोन महत्त्वाच्या बँकेमध्ये थोड्याच वेळात पिक विमा आता जमा होईल. या 12 बँकेत सोडले इतर बँकेमध्ये खातं असल्यास पिक विमा जमा होणार अडचणा येऊ शकतात. कारण की बघा कंपनीने सांगितले आहे की त्या बघा त्यामुळे तुमच्या बँक खात्यात खातं उघडलेले असल्यास खात्री करा. आता शेतकरी मित्रांनो बघा आपण वरील तुम्हाला जे काय बँका सांगितले आहे त्या बँकेपैकी जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला पीक मिळायला काही प्रॉब्लेम जाणार नाही. पण बघा आता शेतकरी मित्रांनो कोणकोणत्या जिल्ह्यात आज आणि उद्या अशा प्रकारे कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. लक्षपूर्वक काय शेतकरी मित्रांनो बघा आज आणि उद्या आणि परवा बघा अशा 3 टप्प्यामध्ये शेतकऱ्याच्या बँकेवर आता पैसे जमा होणार आहे. म्हणजे बघा 3 टप्प्यामध्ये पिक विमा आता जमा होणार आणि या 14 जिल्ह्यात खालीलप्रमाणे आता पिक विमा जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले बघा आता ते 14 जिल्हे कोणते आहे हे तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता ते 14 जिल्हे कोणते आहे. सर्वात महत्त्वाचा जिल्हा म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आता अकोला व तसेच बघा नांदेड, तसेच वाशिम, तसेच बघा आता यवतमाळ, लातूर आणि बीड या जिल्ह्याचा पहिल्या टप्प्यात समावेश आहे आणि या जिल्ह्यामध्ये पिक विमा वाटपाचा आदेश कृषी विभागाने दिलेला आहे. त्यानंतर बघा टप्प्याटप्प्याने बुलढाणा आहे, जालना आहे, सांगली आहे, सोलापूर आहे आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा वाटप होईल. आणि बघा सातारा आहे, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्याच्या देखील या 14 जिल्ह्याच्या यादीमध्ये बघा जमा होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही या 14 जिल्ह्यापैकी कोणत्याही एका बँक बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये राहत असेल तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, कारण की या तुमच्या खात्यात डायरेक्ट या 14 जिल्ह्यापैकी कोणत्याही एक जिल्ह्याची शेतकरी असेल तर त्यांना 3 दिवसाच्या तुमच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्ही या जिल्ह्यापैकी कोणत्याही तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही, कारण की सरकारने स्वतः जाहीर केलेलं आहे की बघा आता कोणकोणते जिल्हे सांगितले आहे, या जिल्ह्यापैकी जर तुमचा जिल्हा नसेल तरी तुम्हाला घाबरायचं नाही. कारण की शेतकरी मित्रांनो बघा पहिला टप्पा वाटप झाला आणि काही शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यात हे पिक विमा मिळाला नाही, जसे की बघा सातारा, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्याची देखील या 14 जिल्ह्यामध्ये च्या यादीत नाव आलेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्याचे अजूनसुद्धा बघा जिल्ह्याचे नाव घेतलेले नसेल, कारण की त्या शेतकऱ्याच्या बघा त्या जिल्ह्यातला नंबर लागलेला नाही आहे. कारण की शेतकरी मित्र बघा टप्प्याटप्प्याने पैसे जमा होत आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा पीक विम्याची वाट पाहत होते. आता बघा आता शेतकरी मित्र आता यवतमाळ, लातूर आणि वाशिम, नांदेड, अकोला बघा या जिल्ह्याचा सुद्धा समावेश या करण्यात आलेला आहे. आणि ज्या शेतकऱ्याला बघा आता पहिल्या टप्प्यात पैसे जमा नाही झाले आणि आता दुसरा टप्पा बघा सुरू झालेला आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आता या 3 टप्प्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. म्हणजेच की कसं बघा आता या शेतकऱ्याला जर पैसे मिळाले नसेल त्या शेतकऱ्याला तिसऱ्या टप्प्यात सुद्धा पैसे मिळू शकतात. म्हणजे बघा आता यवतमाळ, लातूर, नांदेड, वाशिम, अकोला या जिल्ह्याच्या ज्या शेतकऱ्याला पैसे अजून मिळाले नसेल तर त्यांना तिसऱ्या टप्प्यात सुद्धा पैसे मिळू शकतात. कारण की शेतकरी मित्रांनो काही प्रॉब्लेम असू शकतो. बघा आता स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्हाला पैसे मिळाले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्की सांगा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.